नमस्कार, आज मी तुम्हाला कांद्याच्या पातीची सुकी भाजी दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी इथे एक मोठी जुडी कांद्याची पात आणलेली आहे ही बघा. आणि ती मी चांगली धुवून वगैरे चांगली स्वच्छ धुवून वगैरे कोरडी करून ठेवलेली आहे. हे बघा, चाळणीमध्ये आपण अशी कोरडी करून ठेवायची, कारण त्याला कसं पाणी असतं ना ती, त्यामुळे आपण स्वच्छ अशी धुवून आणि 2-3 वेळा पाण्यातून चांगली स्वच्छ धुवायची ही भाजी. ही पहा आपली कांद्याची पात आपण कशी कट करायची ती तुम्हाला दाखवते. हे बघा, इथून अशी पहिल्यांदा कट करून घ्यायची. हे बघा, आणि ना आपण धुते वेळी सुद्धा ना हे असं स्वच्छ असं आतमधून धुवायचं व्यवस्थित, कारण याच्यामध्ये माती वगैरे अडकलेली असते. मी अशी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि हे बघा साईडने असं ना, हे बघा हे असतं असतं ना, हे बघा साईडला छोटं छोटं असं हे दिसतात आपल्याला, हे ते असे काढून टाकायचे आपण साईडला. त्याची पानं अशी निघालेली आहे ती बघा. असे थोडासा कांदा आपण थोडासा व्यवस्थित सोलून घ्यायचा आहे बघा. हे बघा, असे पापुद्रे आलेले असतात ना, ते चांगले सोलून घ्यायचे. आणि वरती बघा असे पिवळे पिवळे असे वरती असे असतात, ते पण आपण नीट कापून घ्यायचे. कात्रीने पण तुम्ही कापू शकता. हे बघा, हे कात्रीने आपण असं कापून टाकायचं. आणि तुम्हाला जर कुठच्या सोप्या पद्धतीने जर कापायचं असेल भाजी तर तुम्ही अशी कात्रीने सुद्धा ही वरचा असा तो पात आहे ना, तुम्ही अशी बारीक बारीक अशी कट करू शकता किंवा चाकूने पण कट करू शकता. तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती सुंदर भाजी कापते ती बघा. हे बघा एकदम, आणि जेवढी तुम्ही बारीक भाजी कापाल नाही तेवढी तुमची भाजी एकदम सुंदर होणार आहे. आणि तुम्हाला मी हे बघा दाखवते, चाकूने पण दाखवते कट करून, विळीने पण कट करू शकता तुम्ही. जसं तुम्हाला कट करायचं जसं वाटेल त्या साहित्य घेऊन तुम्ही कट करू शकता. हे बघा असं. आणि कांदा पण तसाच आपण कट करून घ्यायचा हा. आणि मी कांदा पण घालणार आहे हा. काय काय लोक कसं कांदा घालून नाही करत, हा कांदा घालून नुसत्या पातीची करतात. मी कांदा पण वापरणार आहे हा, आणि हिची पात पण वापरणार आहे. हे बघा असं चांगलं असं कट करून घ्यायचं. कांदा पण बघा असं असं कट करून घ्यायचा हा कांदा असं सरळ बघा दाखवते तुम्हाला बघा. आणि हे असं काही आता ह्याच्यात तर काय नाही आहे, मोठे कांदे असतात ना त्याच्यामध्ये जरा असं इथे भाग असा काळपट लालसर भाग असतो तो काढून टाकायचा. आणि कांदे असे आडवे आडवे कापून घ्यायचे. जसं तो मोठा कांदा असेल तर छोटे छोटे कापायचे आणि छोटे कांदे असेल तर याचे आडवे कापून घ्यायचे. बघा तुम्हाला कसं कट करायचा कांदा तो मी दाखवलेला आहे.
आता अशा पद्धतीने मी ना सर्व भाजी ही कट करून तुम्हाला नंतर दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने आपली कांद्याची पात चिरून झालेली आहे. हे बघा, ही कांद्याची पात अशी बारीक एकदम कापून घ्यायची. बघा, एकदम बारीक कापून घ्यायची. आणि हा इकडे आपण कांदा पण बारीक चिरलेला आहे, त्याचाच कांदा, एक्स्ट्रा मी कांदा घेतलेला नाहीये. हे पहा, सर्वात प्रथम आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई तापलेली आहे. आता मी थोडंसं असं तेल घालून घेत आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे आणि वेगळ्या पद्धतीने मी जरा करणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ माझा पहिल्यापासून शेवटपर्यंत नीट पहा आणि माझ्या अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा, इथे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसनचं पीठ मी असं 2-3 मिनिटं असं भाजून घेणार आहे थोडं. हे सुद्धा मी कशासाठी घेते भाजून ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. हे बघा, गुलाबी कलर होईपर्यंत, थोडासा असा गुलाबी कलर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे मंद आचेवर. मोठा गॅस करायचा नाही, कारण मग ते करपून जाईल, असं काळं पडेल. आपलं पीठ चांगलं भाजलेलं आहे व्यवस्थित असं गुलाबी कलरवर आणि मी गॅस पण बंद केलेला आहे. आता मी या छोट्या चमच्याने काढून घेते. 2 चमचे मी फूल भरून घेतलेले होते पीठ. ही पहा, परत मी कढई तापत ठेवलेली आहे. आता मी तेल घालून घेत आहे. 2 मोठे दाव तरी आपण तेल घालायचं आहे. कांद्याच्या पातीला कसं तेल जरा जास्त असलं ना तर ती भाजी पण एकदम टेस्टी होते. जास्त म्हणजे एकदम पण जास्त नाही घालायचं. सर्वात प्रथम आपण मोहरी घालूया, नंतर आपण जिरा घालूया, अर्धा अर्धा चमचा घालायचा आणि त्यानंतर आपण इथे हिंग घालायचं आहे, चिमूटभर हिंग घालायचं. आणि हे बघा, हे 7-8 पाकळ्या मी लसणीच्या ठेचून ठेवलेल्या होत्या, हे बघा त्या मी घालते आहे. लसणीने पण आपल्या कांद्याच्या पातीला एकदम छान चव येते. आणि आता आपण हा कांदा घालून घेऊया. पातीचा कांदा होता तोच आपण घालून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे. आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ही तुम्हाला कशी भाजी भरपूर दिसते, नंतर ती आळणार कांद्याची पात आणि त्याला पाणी सुटतं. मग या भाजीला एक्स्ट्रा पाणी पण घालायची गरज नसते आपल्याला. पालेभाज्यांमध्ये आपल्याला पाणी घालायची गरजच नसते, कारण त्याचं एक्स्ट्राचं पाणी जास्त असतं पालेभाज्यांमध्ये. आणि तुम्ही म्हणाल मी आज ही का कढई घेतली, कारण मला बेसन भाजायचं होतं ना, म्हणून मी ती कढई घेतली. आणि नेहमी मी बघितलात ना भिड्याची कढई वगैरे मी तुम्हाला सांगते, त्याच्यामुळे आपल्याला पालेभाज्या त्याच्यात आपण शिजवल्या की आपल्याला लोह वगैरे मिळतो. पण आज मला ते बेसन वगैरे भाजायचं होतं म्हणून मी ही कढई घेतली. आणि लोखंडाच्या कढयामध्ये आणि भिड्याच्या कढयामध्ये भाजी आपण केली ना पाल्याची, तर आपण नंतर काढून ठेवायची लगेच, आता ती काळी पडते भाजी. या कढयांमध्ये काळी पडत नाही, पण ती लोह त्याच्यामुळे आपल्याला जास्त मिळतो, म्हणजे पोषण मूल्य त्या कढयांमधून आपल्याला जास्त मिळतात. हे पण आपण सर्वांना सांगायचं असतं आपल्या नवीन येणाऱ्या पिढीला. आता आपण याच्यामध्ये ही पात घालून घेऊया, कांद्याची पात. तर कांद्याच्या पात कशी आपल्याला भाजी खूप छान टेस्टी लागते कांद्याच्या पाती. कांद्याची पात जास्त करून आपण कसं ह्याचा भात करतो ना आपण, फ्राईड राईस वगैरे, चायनीजमध्ये जास्त वापरतात कांद्याची पात. त्यामुळे कशी त्या भाताला वगैरे बघितलं कशी टेस्ट खूप छान लागते या कांद्याच्या पातीने. आणि आरोग्यदायी ही भाजी आहे कांद्याची पात, त्याच्यामुळे आपल्याला लोह कॅल्शियम वगैरे मिळतं, पोट आपलं साफ होतं. सगळ्याच भाज्या पालेभाज्या आपण खायच्याच असतात. सगळ्या भाज्यांमध्ये खूप जीवनसत्व सत्व वगैरे असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे त्या भाज्या खायच्या सीझन वाईज. हे पहा, आता मी याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेते. मी हळद अगोदर का नाही टाकली, कारण आपली हळद कशी काळी पडते ती मग तेलामध्ये. आणि हा आपला मसाला टाकायचा, कोणताही तुमचा साठवणीतला मसाला असेल तो टाकायचा. मी मालवणी मसाला टाकलाय आमचा. आणि मीठ टाकायचं चवीनुसार, कारण भाजी आल्यानंतर परत आपल्याला कसं मीठ जरा म्हणजे थोडंच टाकायचं अगोदर, आपण जास्त टाकायचं नाही, कारण ही भाजी आळते ना. पाव चमचा आपण गरम मसाला टाकायचा. आम्ही घरी बनवलेला गरम मसाला आहे. हे बघा, सर्व आपण साहित्य हे मिक्स करून घ्यायचं भाजीमध्ये, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, इतका खमंग सुटलाय ना या भाजीला. एवढेसे साहित्य घातले पण खमंग सुटलाय. तुम्हाला समजणार नाही तो, पण इथे खूप खमंग मस्त वाटतं एकदम. इतका वास सुगंध पसरलाय ना, म्हणजे खमंग सुगंध पसरलाय. आता आपण ही भाजी थोड्या वेळासाठी 5 मिनिटासाठी शिजत ठेवूया. बघा, झाकण मारून मी शिजत ठेवत आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही, यालाच पाणी सुटणार आहे.
बघा, 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे बेसन घालून घेऊया त्यामध्ये. आणि हे बेसन मी भाजून काय घेतलं, कारण कच्चं बेसन टाकल्यामुळे काय होतं, भाजी अशी गिचगिचीत होते, चिकचिकीत होते आणि ते बेसन नीट शिजलं जात नाही आणि ते खातेवेळी आपल्याला चांगलं लागणार नाही. म्हणून मी इथे बेसन असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पण घातलात तर भाजून घ्या असं बेसन. एक्स्ट्राचं पाणी असतं ना, तर त्या बेसनामुळे आपलं कसं शोषलं जातं. असं चांगलं परत मिक्स करून घ्यायची आपण भाजी बेसन टाकल्यानंतर. आणि बेसन टाकल्यानंतर आपण काय करायचं, परत आपण 2 ते 3 मिनिटं आपण झाकून ठेवायचं आणि लो टू मिडियम गॅसवरतीच आपण झाकून ठेवायचं. हे पहा, 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. भाजी आपली चांगली मस्त एकदम सुकलेली आहे भाजी आहे बघा, आणि छान झालेली आहे. माझ्या या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा ही, आणि मग नंतर मला तुम्ही कमेंट्स करा. आता मी शेवटी बघा ह्याच्यामध्ये खोबरं घालून घेत आहे, ओलं खोबरं घालून घेते. जर तुम्हाला ओलं खोबरं घालायचं नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही इथे शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता, पण इथे मी ओलं खोबरं घातलेलं आहे. परत असं मिक्स करून घ्यायचं ओलं खोबरं घालून. आपली भाजी आता तयार झालेली आहे खाण्यासाठी. ही बघा, आता मी गॅस बंद करते. हे पहा, आपली कांद्याची पाती भाजी एकदम रेडी झालेली आहे आणि मी डिशमध्ये काढून सुद्धा घेतलेली आहे. कांद्याची पातीची भाजी तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते तुम्ही कमेंट्सद्वारे करून बघा आणि नंतर मला कमेंट्स करा. आणि माझ्या जर अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांना, शेजारी पाजाऱ्यांना तुम्ही माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला इत्थंभूत माहिती मिळेल. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.